40 वर्षांचा टप्पा ओलांडल्यानंतर आपली नजर अगदी नकळतपणे मंदावू लागते. दूरचं दिसणं हळूहळू धूसर होतं. अक्षरं वाचताना ती एकमेकांत मिसळल्यासारखी वाटतात. रात्री गाडी चालवताना दिव्यांची झगमग त्रासदायक होते. चष्म्याचा नंबर काही महिन्यांतच वाढतो. डोळ्यातला नैसर्गिक तेज कमी होऊ लागतं. त्याचवेळी शरीराच्या आत वेगानं वाढत जाणारा तणाव, कोलेस्ट्रॉल, साखरेचं प्रमाण आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे वाढणारा हार्ट अटॅकचा धोका मनाला सतत अस्वस्थ करत राहतो. आणि हृदय कधी धोका देईल का अशा शंकेमुळे आपण नकळत भीतीच्या सावलीत जगतो. पण आज मी तुम्हाला एका अशा भाज्येबद्दल सांगणार आहे जी आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात वर्षानुवर्षे येते, पण तिचं सामर्थ्य मात्र आपण कधीच मनापासून समजून घेतलेलं नसतं. कारण ही भाजी आठवड्यातून फक्त एकदाच खाल्ली तरी आपल्या डोळ्यातील कमजोर होत चाललेली पेशी पुन्हा सक्रिय करण्याची ताकद ठेवते. डोळ्यातील ब्लड सर्क्युलेशन इतकं सुंदरपणे सुधारते की धूसरपणा कमी होत जातो, नजर हळूहळू पुन्हा तीक्ष्ण होत जाते, रात्रीचं दिसणं सुधारतं आणि जीवनसत्व ए, ल्युटीन, झिअँथिन आणि अँटीऑक्सिडंट्स यांच्या जादुई मिश्रणामुळे डोळ्यांचे लेन्स नैसर्गिकरित्या अधिक मजबूत होऊ लागतात, ज्यामुळे तुमचं वय काहीही असलं तरी 40, 50, अगदी 60 नंतरही डोळे पुन्हा चमकू शकतात. आणि एवढंच नाही तर हीच भाजी शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल घटून हृदयाला हलकं करत राहते, रक्ताची घट्टपणा कमी करून हार्ट अटॅकसारख्या मोठ्या धोक्याला दूर ठेवते, रक्तवाहिन्या मोकळ्या ठेवते, हृदयाच्या स्नायूंना आराम देते आणि शरीराला नैसर्गिक शक्ती देत राहते. म्हणजे एक साधीशी दिसणारी भाजी आपलं संपूर्ण हृदयाचं संरक्षण करू शकते. हे खरं तर आपल्या आई आजींना माहीत होतं, पण आधुनिक जीवनशैलीत आपण त्याकडे लक्षच दिलं नाही. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे की आठवड्यातून फक्त एकदा ही भाजी खाल्ली तर नजर सुधारण्यापासून हृदय सुरक्षित ठेवण्यापर्यंत शरीरात असा सकारात्मक बदल सुरू होतो की काही दिवसांनी तुम्हालाही जाणवतं की तुमची पूर्वीची थकलेली नजर आता पुन्हा उजळू लागली आहे, डोक्यावरचं ताणाचं ओझं हलकं होत आहे, शरीर अधिक स्थिर आणि मजबूत वाटत आहे. आणि यासाठी तुम्हाला महागडे औषधांची, चष्मे बदलण्याची किंवा मोठ्या उपचारांची गरजही पडत नाही. कारण कधीकधी निसर्गानं दिलेल्या साध्या गोष्टीत सर्वात मोठे चमत्कार करतात. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पुढे मी तुम्हाला नेमकी कोणती भाजी कशी, किती वेळा आणि कोणत्या प्रकारे खायची ते अत्यंत सोप्या पद्धतीनं सांगणार आहे, जे तुमच्या आरोग्यासाठी एखाद्या नवजीवनापेक्षा कमी नाही.
आपल्या आजच्या संपूर्ण विषयाचा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे मेथीची भाजी. हो, हीच साधी, स्वस्त आणि रोजच्या स्वयंपाकघरात मिळणारी मेथी, जी आपल्या आई आजीच्या हातात जणू एखाद्या औषधासारखी रूपांतरित होत असे.
आणि जी भाजी आपण आजच्या धावपळीच्या आयुष्यात कमी खायला लागलो आहोत, पण याच मेथीमध्ये अशी विलक्षण ताकद लपलेली आहे की 40 वर्षांनंतर कमजोर होणाऱ्या डोळ्यांना पुन्हा ताकद येण्यासाठी, डोळ्यातील धूसरपणा कमी होण्यासाठी, रक्तसंचार सुधारण्यासाठी आणि डोळ्यांतील पेशी दुरुस्त होण्यासाठी निसर्ग जणू स्वतः हात पुढे करून मदत करत असल्यासारखं काम करतं. कारण मेथीच्या पानांमध्ये असलेलं नैसर्गिक व्हिटॅमिन ए, ल्युटिन, झियाझेन्थिन आणि प्रचंड प्रमाणात असलेले अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांच्या लेन्सना पुन्हा मजबूत करतात, त्यांना कोरडे पडू देत नाहीत, डोळ्यातून येणारा थकवा कमी करतात आणि जसजसं वय वाढतं तसतसं डोळ्यांचं नैसर्गिक तेज कमी होऊ नये म्हणून आतून एक संरक्षण कवच तयार करतात. आणि एवढंच नाही, तर हीच मेथी शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम अतिशय शांतपणे, नैसर्गिकरित्या करत राहते, ज्यामुळे हृदयावर येणारा दबाव कमी होतो, रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात, प्लेटलेट्स एकत्र चिकटण्याचं प्रमाण कमी होतं आणि अशा प्रकारे अचानक होणारा हार्ट अटॅक किंवा ब्लॉकेजसारखा धोका दूर ठेवला जातो. म्हणजे एक साधी दिसणारी भाजी आपल्या संपूर्ण शरीराचं रक्षण करणारी ढाल बनते. आणि म्हणूनच आठवड्यातून फक्त एकदाच, हो, अगदी एकदाच मेथीची भाजी खाल्ली तरी शरीरात इतका सुंदर बदल जाणवतो की डोळ्यांना हलकं वाटायला लागतं, दिसणं सुधारतं, मन शांत होतं, पचन सुधारतं, साखर आणि बीपी नियंत्रित राहतात आणि शरीरात एक वेगळीच ताजीतवानी उभी राहते. जणू एखाद्या छोट्याशा सवयीनं आयुष्याला नवं स्वास्थ्य मिळाल्यासारखं वाटतं.
आता जर आपण मेथीच्या भाजीकडे डोळ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर कळतं की आजच्या काळात मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप, सततची स्क्रीन, ताण, झोपेची कमतरता आणि चुकीचे आहार यामुळे डोळ्यांना सर्वात जास्त त्रास होतो. आणि 35-40 वर्षांनंतर तर डोळ्यांमधील नैसर्गिक ओलावा कमी होऊ लागतो, लेन्सचा लवचिकपणा घटतो, रक्तसंचार मंदावतो आणि त्याचा थेट परिणाम म्हणून धूसर दिसणं, डोळ्यात जळजळ होणं, दिवसभर डोळे थकलेले जाणवणं आणि चष्म्याचा नंबर वाढत जाणं हे सर्व समस्यांचे ढग मनावर जमा व्हायला लागतात. पण मेथीची भाजी अशी आहे की ती पोटात गेल्यानंतर मुळापासून शरीरातील vitamin A, lutein, beta carotene आणि अँटीऑक्सिडंट्स अत्यंत वेगाने शोषले जातात आणि हे सर्व घटक डोळ्यांच्या लेन्सपर्यंत पोहोचून हळूहळू त्यांना दुरुस्त करतात. म्हणजे लेन्सचं क्लॅरिटी वाढवतात, ड्रायनेस कमी करतात, डोळ्यातील नर्व्स मजबूत करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोळ्यातील ब्लड सर्क्युलेशन इतकं छान सुधारतात की डोळ्यांना मिळणारा ऑक्सिजन आणि पोषण एका नवीन पातळीवर पोहोचतो. त्यामुळे जी नजर आधी धूसर वाटत होती ती हळूहळू पुन्हा स्पष्ट दिसायला लागते. बारीक अक्षरे वाचणं सोपं होतं, रात्रीचं दिसणं सुधारतं, डोळ्यातून जाणारा थकवा कमी होतो आणि दिवसागणिक एक वेगळाच हलकेपणा जाणवतो, जणू डोळ्यांना पुन्हा नवा प्राण मिळाल्यासारखं. आणि एवढ्यावरच थांबत नाही, तर मेथीचे अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांच्या रेटिनाचं संरक्षण करतात,
वय वाढल्यावर येणारी एज रिलेटेड विजन लॉस कमी करतात, मोतीबिंदू आणि ग्लुकोमासारख्या समस्या दूर ठेवण्यास मदत करतात आणि 40, 50, अगदी 60 नंतरही डोळ्यातील चमक, क्लॅरिटी आणि तेज टिकवून ठेवतात, जे आजच्या काळात सर्वात दुर्लभ आहे. म्हणूनच मेथीची भाजी ही फक्त एक भाजी नाही, ती आपल्या डोळ्यांसाठी निसर्गाने दिलेला एक प्रकारचा नैसर्गिक चष्माच आहे, जो आतून आपली नजर मजबूत ठेवतो आणि पुन्हा एकदा जगाकडे तेच तीक्ष्ण आणि स्पष्ट नजरेने पाहायला शिकवतो.
आता जर आपण हृदयाच्या आरोग्याबद्दल बोललो, तर आजच्या काळात हृदयविकार हा वयस्कर लोकांचा नाही, तर अगदी 30-35 वर्षांच्या तरुणांचा देखील झाला आहे. कारण चुकीचा आहार, ताणतणाव, कमी झोप, सततची धावपळ, मसालेदार आणि तेलकट पदार्थ, दिवसेंदिवस वाढणारी साखर आणि कोलेस्ट्रॉल या सगळ्यांचा थेट परिणाम हृदयावर होतो. आणि हृदयावरील दबाव इतका वाढतो की रक्तदाब बिघडतो, ब्लॉकेजची शक्यता वाढते, रक्त घट्ट होऊ लागतं आणि अचानक येणारा हार्ट अटॅक अनेक कुटुंबांची शांतताच हिरावून घेतो. पण याच ठिकाणी मेथीची भाजी एखाद्या शांत आणि सामर्थ्यवान रक्षकासारखी काम करते, कारण मेथीत असणारे नैसर्गिक फायबर, अँटीऑक्सिडंट्स, पोटॅशियम आणि सॅपोनिन हे घटक आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलला हळूहळू कमी करतात, रक्तातील फॅट्स वितळवतात, रक्तवाहिन्यांमधील अडथळे दूर ठेवतात आणि हृदयाची गती स्थिर व शांत ठेवतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेथी रक्त पातळ ठेवण्याचं काम पूर्ण नैसर्गिकरित्या करते, ज्यामुळे रक्त सहज वाहतं, हृदयाला जास्त मेहनत करावी लागत नाही, अचानक होणारी ब्लॉकेजची भीती कमी होते आणि हार्ट अटॅकचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. एवढंच नाही, तर मेथीमध्ये असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे खनिज रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी जबाबदार असतात, ज्यामुळे बीपी सतत स्थिर राहतो, हृदयावरचा ताण कमी होतो आणि शरीरात एक शांत, हळूवार हलकेपणा निर्माण होतो, ज्यामुळे श्वास घेणं सुलभ होतं, चालणं हलकं होतं आणि थकवा कमी जाणवतो. आणि आठवड्यातून फक्त एकदाच मेथीची भाजी खाल्ली तरी शरीरात असा सकारात्मक बदल सुरू होतो की काही दिवसांनी स्वतःलाच जाणवतं की आधी जड वाटणारं शरीर आता हलकं वाटतंय, हृदयाचं धडधडणं कमी झाल्यासारखं वाटतंय, चिडचिड कमी झालीये, झोप सुधारलीये आणि पूर्ण शरीर अधिक प्रमाणात ताजेतवाने आणि स्थिर वाटतंय, जणू हृदयाला आतून एक नवीन ताकद मिळाल्यासारखं. आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी मेथीला हृदयासाठी अमृत म्हटलं होतं, कारण ती आपल्याला दिसतं त्यापेक्षा खूप जास्त काम आतून शांतपणे सातत्याने करत असते आणि आपल्या संपूर्ण हृदयाला एक संरक्षण कवच देऊन आयुष्य शांत, निरोगी आणि सुरक्षित बनवत असते. आता जर आपण डायबिटीज, बीपी आणि वाढणारं वजन या तीन सर्वात सामान्य आणि त्रासदायक समस्या एकत्र पाहिल्या, तर कळतं की या तिन्ही समस्या एकमेकांशी इतक्या घट्ट जोडलेल्या आहेत की शरीरातील साखर वाढली की लगेच बीपी ढासळतो, बीपी वाढला की हृदयावर ताण येतो आणि या ताणामुळे वजन वाढतं, पोट फुगतं, भूक अनियमित होते, शरीर सुस्त पडतं आणि नंतर कितीही प्रयत्न केले तरी ते नॉर्मल करणं खूप कठीण होतं. आणि आज जवळपास प्रत्येक घरात हा संघर्ष सुरूच असतो.
पण मेथीची भाजी शरीरात गेल्यानंतर या तिन्ही समस्यांना एकाच वेळी हाताळण्याची ताकद ठेवते, कारण मेथीत असणारे सोल्युबल फायबर आणि गॅलॅक्टोमॅनन हे घटक शरीरातील अतिरिक्त साखर शोषून घेण्याचं काम करतात. जेवणानंतर अचानक उसळणारी ग्लुकोजची पातळी स्थिर ठेवतात, पोटात अन्न हळूहळू पचू देतात आणि त्यामुळे इन्सुलिनचा वापर अत्यंत सुरळीत होतो. यामुळे जे लोक रोज त्रास देणाऱ्या वाढलेल्या साखरेने त्रस्त आहेत, त्यांना काही दिवसांतच हलकं, साधं आणि स्थिर वाटायला लागतं आणि डायबिटीसचा परिणाम दिवसेंदिवस कमी जाणवू लागतो. आणि एवढंच नाही, तर मेथीमध्ये असलेले पोटॅशियम आणि मॅग्नेशियम बीपी नियंत्रणात ठेवण्यासाठी मौनात काम करतात. जेव्हा शरीरात पाणी धरून ठेवणं कमी होतं, रक्तवाहिन्या रिलॅक्स होतात, रक्त सहजतेने फिरतं आणि त्यामुळे बीपी हळूहळू स्थिर होतो. डोकेदुखी, चक्कर, अस्वस्थता, धडधडणे यांसारखे त्रास कमी होतात आणि शरीराला एक शांत, संथ, सुखद गती मिळते. आणि आता आलो वजन कमी करण्यावर, तर मेथीच्या पानांमध्ये असणारे फायबर इतक्या उत्तमपणे पोट भरून ठेवतात की जेवणानंतर अनावश्यक भूक लागत नाही. तळलेलं भाजलेलं खावं असं वाटत नाही. पोटाला हलकं आणि स्वच्छ वाटतं, पचन सुधारतं, गॅस ॲसिडिटी कमी होते आणि मेटाबॉलिझम इतकं सुंदरपणे वाढतं की हळूहळू पोटाची चरबी वितळायला सुरुवात होते, कंबर सडपातळ वाटू लागते आणि वजन नैसर्गिकरित्या कमी होण्याचा प्रवास सुरू होतो. हे सगळंच एका छोट्या, साध्या आणि स्वस्त मेथीच्या भाजीमुळे. आणि म्हणूनच जे लोक साखर, बीपी आणि वजन या तिन्ही समस्यांनी वर्षानुवर्ष त्रासले आहेत, त्यांच्यासाठी मेथीची भाजी म्हणजे एकदम नैसर्गिक औषधासारखी आहे, जी शरीराला एकही दुष्परिणाम न देता शांतपणे, सातत्याने आणि अत्यंत परिणामकारक पद्धतीने बदल आणत राहते. जणू निसर्ग स्वतः तुमच्या आरोग्याची काळजी घेतोय असं वाटतं. आता या सगळ्या फायद्यांनंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की मेथीची भाजी नेमकी कशी खावी, कोणत्या वेळी खावी आणि कोणती एक छोटीशी चूक टाळली तर तिचे फायदे दुपटीने वाढू शकतात. तर पहिली गोष्ट म्हणजे मेथीची भाजी नैसर्गिक स्वरूपात खाणं सर्वात फायदेशीर असतं. म्हणजे कमीत कमी मसाले, कमी तेल आणि जास्तीत जास्त हिरव्या पानांचा वापर. कारण मेथीची खरी ताकद तिच्या पानांमध्ये आणि त्यातील रसात लपलेली असते. आणि जेव्हा आपण तिला साधी, घरगुती, हलकी भाजी म्हणून शिजवतो, तेव्हा तिच्यातील सर्व अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व ए, सी, के, लोह, कॅल्शियम आणि फायबर हे शरीराला पूर्ण ताकदीने मिळू शकतात. त्यामुळे मेथीची भाजी आठवड्यातून एकदा बनवताना शक्यतो सकाळच्या किंवा दुपारच्या जेवणात खा, कारण त्यावेळेला शरीराचं पचन सर्वात मजबूत असतं आणि त्यावेळी घेतलेली मेथी अधिक वेगाने आणि नैसर्गिकरित्या पचते. जास्तीत जास्त पोषण शरीरात शोषलं जातं आणि त्याचा डोळे, हृदय, साखर, वजन आणि पचनावर थेट सकारात्मक परिणाम जाणवतो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मेथी खूप जास्त प्रमाणात खाल्ली तर तिचा कडूपणा काही लोकांना त्रास देऊ शकतो, म्हणून ती माफक, संतुलित प्रमाणातच खा. म्हणजे एक छोटा वाडगा किंवा एकदा जेवणात एक सर्विंग एवढं पुरेसं आहे. शिवाय अनेक लोक एक मोठी चूक करतात, ती म्हणजे मेथीला जास्त तेलात किंवा जास्त मसाल्यात परतणं. हे टाळा, कारण त्यामुळे तिच्यातील नैसर्गिक पोषक द्रव्यांची तीव्रता कमी होते आणि फायदेही अर्धे राहतात. मेथी शिजवताना थोडंसं लसूण, थोडी हळद, मीठ आणि अगदी हलकं तेल, बस इतकंच पुरेसं आहे. यामुळे भाजी हलकी, पचायला सोपी आणि पोषणाने संपन्न राहते. आणि हो, काही लोकांना गॅस ॲसिडिटीची समस्या असेल तर मेथीसोबत थोडंसं गूळ किंवा 2-3 लसूण पाकळ्या घातल्या तर पचन अधिक छान होतं आणि शरीराला कोणताही त्रास होत नाही. आणि एक गोष्ट अजून, कधीही मेथीची भाजी रात्री खाऊ नका, कारण रात्री शरीराचं पचन मंद असतं. त्यामुळे मेथीतील फायबर पचायला वेळ घेतो, ज्यामुळे काही लोकांना जडपणा जाणवू शकतो. आणि म्हणूनच मेथीची भाजी दिवसाच्या पहिल्या भागात घेतली तर ती शरीरात एखाद्या नैसर्गिक औषधाप्रमाणे काम करते. डोळ्यांना तेज, हृदयाला ताकद, साखर नियंत्रण, बीपी संतुलन, वजन कमी आणि पचन सुधारणा हे सगळं एकाच वेळी सुरू होतं. म्हणजेच ही साधी छोट्या किमतीची मेथीची भाजी शरीरात एखाद्या डॉक्टरसारखी शांतपणे आणि अत्यंत परिणामकारकरित्या काम करत राहते. फक्त आपण तिला योग्य प्रकारे, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात खाल्लं पाहिजे.
आणि शेवटी मित्रांनो, जीवनात कितीही पैसे कमावले, कितीही स्वप्न पूर्ण केली, कितीही धावपळ केली, तरी खरी गोष्ट एकच आहे, आरोग्य असेल तरच आयुष्य सुंदर असतं. आणि आजच्या या धकाधकीच्या काळात आपण आपल्या शरीराला, आपल्या डोळ्यांना, आपल्या हृदयाला, आपल्या मनाला इतकं थकवून टाकलं आहे की कधीकधी स्वतःलाच जाणवतं की आपण एखाद्या मशीनसारखे जगत आहोत. पण निसर्ग अजूनही आपल्यासाठी उभा आहे, शांत, नम्र आणि त्याच्या छोट्या छोट्या देणग्या आपल्या शरीराला पुन्हा जिवंत करण्याची वाट पाहत आहेत. आणि त्या देणग्यांपैकी एक म्हणजे ही साधी हिरवी सुगंधी मेथीची भाजी. आपण तिला महागड्या औषधांसारखं मानत नाही, पण तिच्यात अशी ताकद आहे की ती तुमची नजर पुन्हा तीक्ष्ण करू शकते, तुमचं हृदय पुन्हा शांत करू शकते, तुमची साखर आणि बीपी नियंत्रणात ठेवू शकते, तुमचं वजन कमी करू शकते आणि तुमच्या शरीराला पुन्हा एकदा जिवंतपणाची जाणीव करून देऊ शकते. आणि म्हणूनच मित्रांनो, आठवड्यातून फक्त एकदा, हो फक्त एकदाच ही भाजी आपल्या ताटात असली तर ते केवळ अन्न नसतं, ते आपल्या आयुष्याचं संरक्षण असतं, आपल्या कुटुंबाचं सुरक्षितता कवच असतं आणि आपल्या शरीरासाठी निसर्गाने दिलेलं एक प्रेमाचं भेटवस्तूसारखं असतं. म्हणून स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी स्वतःच्या आरोग्याची एक छोटीशी जबाबदारी म्हणून मेथीची ही भाजी आयुष्यात सामील करा. आणि काही महिन्यांनी मागे वळून बघितलं तर तुम्हाला जाणवेल की छोट्या सवयी खरंच मोठे बदल घडवून आणतात आणि जीवन पुन्हा एकदा ताजं, उजळ आणि हलकं वाटू लागतं.
मित्रांनो, आपल्या डोळ्यांची नजर असो की आपल्या हृदयाचं स्वास्थ्य, हे दोन्ही आपल्या आयुष्यातील अशा अमूल्य भेटी आहेत ज्या गेल्यावर पुन्हा मिळत नाहीत. आणि म्हणूनच आजपासून इतकंच लक्षात ठेवा, आठवड्यातून फक्त एक दिवस मेथीची भाजी आपल्या ताटात नक्की ठेवा. कारण ही छोटीशी सवय तुमची नजर चमकदार ठेवेल, हृदय मजबूत ठेवेल आणि पुढची अनेक वर्ष तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने, आरोग्याने आणि आत्मविश्वासाने जगण्यासाठी मदत करेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा छोटासा बदल तुमचं आयुष्य थोडं जरी चांगलं करू शकतो, तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि आजच स्वतःच्या आरोग्यासाठी एक छोटंसं पण महत्त्वाचं पाऊल उचला. कारण आरोग्याची काळजी आपण घेतली तर आयुष्य आपोआप सुंदर होतं.